कुठल्याही टुरिस्ट डेस्टिनेशनला गेल्यावर काय करायला हवं, कसं करायला हवं हे तर सगळेच जण सांगतात. पण चला मी आज तुम्हाला सांगते, साऊथ पाद्रे आयलंडवरती जर तुम्ही जाणार असाल तर ही एक गोष्ट आहे जी तुम्ही नाही केली तरी चालेल आणि तुमचे थोडेफार पैसे वाचतील आमच्या एक्सपिरियन्सवरून. असं मी का म्हणते, चला तुम्हाला सांगते.
नमस्कार, आज आहे आमच्या ट्रिपचा डे टू. आत्ता वाजलेत सकाळचे सव्वा आठ आणि आम्ही जात आहोत एका बोट राईडवरती. सो ही एक पाच तासाची बोट राईड आहे जी तुम्हाला अ, या आयलंडवरती फिरवते आणि इथल्या ज्या काही आयकॉनिक बिल्डिंग्ज आहेत किंवा जे काही अ, इथले टुरिस्ट डेस्टिनेशन्स आहेत त्याबद्दल माहिती देते.
In five hundred feet. Now.
सो आम्ही आत्ता तिकडेच निघालो आहोत. अगदी आमच्या हॉटेलपासून दोन मिनिटाचा ड्राईव्ह आहे आम्हाला तिथे पोहोचायला आणि अ, तिथे पोहोचलो की तुम्हाला दाखवतोच काय आहे पुढे.
आम्ही जी बोट राईड बुक केली होती त्याचं नाव होतं Port Brownsville half day tour boat ride. आता ही जी बोट आहे ना, खूप मोठी किंवा खूप छोटी नसते, पण पन्नास साठ लोक आरामात बसू शकतात. हे आम्ही वरच्या बाजूला आहोत बोटच्या, असंच खाली पण जागा आहे जिथे बरेच जण बसले होते. पाणी तुम्ही बघू शकता, निळं क्षार, क्लिअर वॉटर, डोळ्यांना दिसायला खूप सुंदर. वेदर पण खूप छान होतं. राईड पण आम्ही बऱ्यापैकी एन्जॉय केली. आता त्यांनी जे काही आम्हाला वेगवेगळ्या आयकॉनिक गोष्टी दाखवल्या त्यामध्ये सगळ्यात पहिलं होतं स्पेस एक्स लॉन्च साईट आणि त्याशिवाय space x star base facility जिथे बसून ते लोकं कामं करतात. त्याशिवाय आता ह्युस्टनमध्ये ना खूप मोठी अशी ऑइल इंडस्ट्री आहे, त्यामुळे त्यांच्याही वेगवेगळ्या साईट्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. आत्ता जी तुम्हाला दिसते ना ती एक एल पी जी साईट आहे, अ, जिथे एल पी जी बनणार आहे आणि ते आम्हाला असं कळालं की युरोप आणि एशियामध्ये एक्सपोर्ट केलं जाणार आहे. त्याशिवाय अजून एक एक्साइटिंग गोष्ट जी मला बघायला इंटरेस्टिंग वाटली ती म्हणजे मोठ्या मोठ्या शिप्स इथे डिसमेंटल केल्या जातात आणि ही जी जागा आहे ना याला शिप स्क्रेप यार्ड असं म्हणतात. या ठिकाणी मोठ्या मोठ्या शिप आणल्या जातात, लिटरली त्यांना कचऱ्यात टाकलं जातं. कचऱ्यात टाकलं जातं म्हणण्यापेक्षा त्यांना सगळ्या प्रकारे डिसमेंटल केलं जातं. त्यांचा जो कामाचा भाग आहे तो रिसायकल केला जातो. काही काही गोष्टी विकल्या जातात आणि बाकीच्या गोष्टी कचऱ्यात जातात. आता त्याशिवाय जर काही एक्सायटिंग मला या या राईडमध्ये वाटलं तर ते म्हणजे आम्हाला लकीली डॉल्फिन बघायला मिळाला. It all depends on your luck. आणि त्याशिवाय जर काही दुसरी एक्सायटिंग गोष्ट मला या राईडमध्ये वाटली तर ती म्हणजे फ्री फूड. या पाच तासाच्या राईडमध्ये फ्री कॉफी, वॉटर, डोनट आणि श्रिम्पसुद्धा खायला देतात. श्रिम्प इंडस्ट्रीसुद्धा त्यांनी आम्हाला त्या टूरमध्ये दाखवली होती. ह्युस्टनमध्ये श्रिम्प श्रिम्प इंडस्ट्री बऱ्यापैकी मोठी आहे आणि जर तुम्हाला अशा गोष्टी बघायला आवडत असतील ना तर तुम्ही पाच तास या बोट राईडवरती नक्कीच करू शकता. पण मला ही बोट राईड बऱ्यापैकी बोरिंग वाटली. आमची राईड बघायला गेलं तर साडेतीन पावणे चार तासामध्येच संपली होती, पण तरीही मला असं वाटलं की ही थोडीशी बोरिंग राईड होती, कारण की खूप काही असं एक्साइटिंग या राईडमध्ये बघायला मिळालं नाही.